नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचं संपूर्ण खत व्यवस्थापन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला नत्रस, पुरत, पालाश ही मुख्य अन्नद्रव्य जास्त प्रमाणात लागतात. आपण ही मुख्य अन्नद्रव्य देण्यासाठी युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅशचा वापर करत असतो किंवा कॉम्प्लेक्स खतंसुद्धा आपण या ठिकाणी वापरतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला खत मात्रा देत असताना आपण दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा या संयुक्त खताच्या माध्यमातून सुद्धा आपण कपाशी पिकाला खतं देत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी मुख्य जी अन्नद्रव्य आहेत नत्रस, पुरत, पालाश, त्याच्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्य जसं की कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ही सुद्धा कपाशी पिकाला महत्त्वाची असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाला zinc, manganese, boron, ferrous, molybdenum ही सुद्धा अन्नद्रव्य सूक्ष्म प्रमाणात म्हणजे फार कमी प्रमाणात लागतात. शेतकरी मित्रांनो, आपण कपाशी पिकाला किंवा इतर कोणत्याही पिकाला खतं देत असतो, परंतु ती खतं दिल्यानंतर आपल्या पिकाला कधी लागू होतात हे आपल्याला माहीत आहे का? शेतकरी मित्रांनो, आपण नत्र म्हणजेच युरिया देत असतो. युरिया दिल्यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर आपल्या पिकाला लागू व्हायला सुरुवात होतो. ज परंतु जमीन ओली असणं गरजेचं आहे. त्याच वेळेस हा युरिया अठ्ठेचाळीस तासानंतर आपल्या पिकाला लागू होतो. आपण खतं देत असताना माती आड करून देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर स्फुरद आपण दिल्यानंतर तीस ते पस्तीस दिवसांनी आपल्या पिकाला लागू होतो. पालाश चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी आपल्या पिकांना लागू होत असतो. शेतकरी मित्रांनो, खतं देत असताना जमीन ओली असणं गरजेचं आहे आणि आपली खतं ही मातीआड करून देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं खत व्यवस्थापन पाहत असताना कपाशी पिकाला लागवडीबरोबर पहिला डोस देऊ शकता किंवा जमीन तयार करताना किंवा सऱ्या तयार करताना आपण हा पहिला डोस देऊ शकता. दुसरा डोस हा पंचवीस ते तीस दिवसांनी द्यायचा आहे. तिसरा डोस हा पन्नास ते पंचावन्न दिवसांनी द्यायचा आहे. चौथा डोस हा सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी आपल्याला द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कपाशी पिकाला खत मात्रा देत असताना सरळ खताच्या माध्यमातून म्हणजेच urea, S S P, muriate of पोटॅशच्या माध्यमातून खतं देऊ शकता. यामध्ये मुख्य अन्नद्रव्य म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश पैकी एकच घटक असतो. या खतांना आपण सरळ खतं किंवा स्ट्रेट फर्टिलायझर्स म्हणतो.
शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या कपाशी पिकाला कॉम्प्लेक्स खतं म्हणजे संयुक्त खतांच्या माध्यमातून सुद्धा खत मात्रा देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये एन पी के हे तीनही घटक असतात. दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, बारा बत्तीस सोळा यासारखी संयुक्त खतं आपण या ठिकाणी वापर करू शकता. त्याचबरोबर मिश्र खतांच्या माध्यमातून सुद्धा आपण कपाशी पिकाला खतं देऊ शकतो. अठरा अठरा दहा, वीस वीस झिरो यासारख्या खतांच्या माध्यमातून सुद्धा खत मात्रा देऊ शकतो. परंतु मिश्र खतं आणि कॉम्प्लेक्स खतं यांच्यापैकी आपण कॉम्प्लेक्स खताच्या माध्यमातून खतं देणं हे आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. कारण संयुक्त खताच्या प्रत्येक दाण्यामध्ये दहा सव्वीस सव्वीसचं प्रमाण, नत्र स्फुरद पालाचं प्रमाण समान मिळतं. परंतु मिश्र खतं जर आपण एखाद्या झाडाला टाकली तर त्यामध्ये एन पी के किती मिळेल याची गॅरंटी नसते. नायट्रोजन जास्त मिळू शकतो, पोटॅश कमी मिळू शकतो किंवा फॉस्फरस जास्त मिळू शकतो, पालाश कमी मिळू शकतो, असं होऊ शकतं. त्यामुळं आपण पहिलं प्राधान्य हे कॉम्प्लेक्स खताला दिलं पाहिजे आणि कॉम्प्लेक्स खताच्या माध्यमातून आपण कपाशी पिकाच्या खतमात्रा कंप्लीट केल्या पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला पहिला डोस देत असताना लागवड करतेवेळी किंवा जमीन तयार करताना द्यायचा आहे. या ठिकाणी युरिया पंचवीस किलो अधिक डी ए पी पन्नास किलो अधिक म्युरेट ऑफ पोटॅश पन्नास किलो अधिक निंबोळी केक शंभर किलो अधिक मायक्रोन्यूट्रिएंट खत दहा किलो अधिक मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो अधिक बोरॉन एक किलो मिसळून आपल्याला प्रति एकर, दीड एकर किंवा दोन एकर क्षेत्रामध्ये आपल्याला द्यायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, जमीन तयार करताना किंवा लागवडीबरोबर आपण सिंगल सुपर फॉस्फेट दोन ते तीन बॅग प्रति एकर किंवा दोन एकरसाठी आपण देऊ शकता. गरजेनुसार एम ओ पी पंचवीस ते पन्नास किलो प्रति एकर किंवा दोन एकर क्षेत्रामध्ये आपण देऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, एक बॅग डी ए पी पंचवीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एकर किंवा दोन एकर क्षेत्रासाठी देऊ शकता. किंवा दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा एकरी एक बॅग अधिक पोटॅश पंचवीस किलो प्रति एकर किंवा दोन एकर क्षेत्रासाठी आपण देऊ शकता. पहिला डोस हा सरी तयार करताना किंवा जमीन तयार करताना द्यायचा आहे किंवा सुरुवातीला लागवडीबरोबर देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला पंचवीस ते तीस दिवसांनी कपाशी पिकाला दुसरा डोस द्यायचा आहे. या डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा एकरी एक बॅग अधिक युरिया पंचवीस ते तीस किलो प्रति एकर दोन एकर क्षेत्रामध्ये देऊ शकता. त्याचबरोबर आपल्या कपाशी पिकाची सर्वांगीण वाढ व्हावी यासाठी आपण फवारणीच्या माध्यमातून सुद्धा water soluble fertilizer N P K एकोणीस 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 शंभर ग्रॅम अधिक आर सी एफ मायक्रोला चाळीस मिली अधिक साफ बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरा डोस हा कपाशी पिकाला आपल्याला द्यायचा आहे पन्नास ते पंचावन्न दिवसांनी. सरळ खताच्या माध्यमातून सुद्धा देऊ शकता. सिंगल सुपर फॉस्फेट दोन ते तीन बॅग, पंचवीस ते तीस किलो युरिया प्रति एकर किंवा दोन एकर क्षेत्रामध्ये आपण देऊ शकता. किंवा आपण कॉम्प्लेक्स खताच्या माध्यमातून सुद्धा हा डोस देऊ शकता. दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, बारा बत्तीस सोळा प्रति एकर क्षेत्रामध्ये एक बॅग अधिक पंचवीस किलो युरिया प्रति एकर किंवा दोन एकर क्षेत्रासाठी आपण तिसरा डोस देऊ शकता.
किंवा शेतकरी मित्रांनो, तिसरा डोस देत असताना आपल्याकडे डी ए पी उपलब्ध असेल, डी ए पी एक बॅग अधिक म्युरेट ऑफ पोटॅश पंचवीस ते तीस किलो प्रति एकर किंवा दोन एकर क्षेत्रासाठी आपण देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला चौथा डोस देत असताना सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी द्यायचा आहे. पंचवीस ते तीस किलो युरिया प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचा आहे. या ठिकाणी फक्त युरिया द्यायचा आहे, कारण युरिया दिल्यानंतर आपल्या पिकाला अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर उपलब्ध व्हायला सुरू होतो. त्याचबरोबर पालाश आणि फॉस्फरस हे पस्तीस ते चाळीस दिवसांनी लागू होतात, त्याच्यामुळे आता देण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा हा होणार नाही. त्यामुळे आपण फक्त सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी फक्त युरिया आपण कपाशी पिकाला देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं भरघोस उत्पादन काढण्यासाठी कपाशी पिकाला सुरुवातीला मॅग्नेशियम सल्फेट हे दुय्यम अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. पाच ते दहा किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायला विसरू नका. सुरुवातीला दिलं नसेल तरी पण लवकरात लवकर आपण हे अन्नद्रव्य आपल्या कपाशी पिकाला दिलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला लागवडीबरोबर पहिला डोस किंवा जमीन तयार करताना किंवा सयार सऱ्या तयार करताना दुसरा डोस हा पंचवीस ते तीस दिवसांनी, तिसरा डोस हा सर्वसाधारण पन्नास ते पंचावन्न दिवसांनी, चौथा डोस हा सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी दे देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला खतं देत असताना खतं मातीआड करणं गरजेचं आहे. खतं दिल्यानंतर ती लागू होण्यासाठी जमिनीत ओल असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण ह्युमिक ॲसिडचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होईल. त्याचबरोबर आपली दिलेली खतं ही पटकन झाडाला लागू होतील. खतं देताना मुळांच्या कक्षेत द्यायची आहेत. ज्यावेळी आपण पाहतो दुपारी बारा वाजता ज्या परिघात सावली पडलेली आहे त्या परिघापर्यंत आपल्या झाडाची मुळं ही गेलेली असतात. त्यामुळं त्या परिघामध्ये गोल रिंग करून आपण खतं ही आपल्या कपाशी पिकाला देऊ शकता. खतं देत असताना कोणत्याही पिकाला बुडाच्या जवळ किंवा खोडाच्या जवळ आपण खतं द्यायची नाहीत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कपाशी पिकाचं भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल तर विद्राव्य खतांच्या फवारण्या, त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा टॉनिक मिक्स करून आपण फवारण्या घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला वाढीच्या अवस्थेमध्ये एकोणीस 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 एन पी के विद्राव्य खत शंभर ग्राम अधिक मायक्रोला तीस ते चाळीस मिली किंवा सागरिका हे टॉनिक चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर दुसरी फवारणी ही फुलं वाढण्यासाठी करायची आहे आपल्याला. या ठिकाणी महाधन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल हे एन पी के एस हे चार मुख्य अन्नद्रव्य असणारं टॉनिक या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची आहे. यामध्ये नऊ टक्के नायट्रोजन असतो, सत्तावीस टक्के स्फुरद असतो, अठरा टक्के पालाश असतो, साडेसात टक्के सल्फर असतं. ही जी अन्नद्रव्य आहेत ती अन्नद्रव्य फुलवाढीसाठी खूप महत्त्वाची असतात.
याच्या माध्यमातून आपल्या कपाशी पिकाला भरपूर फुलं निघू शकतात. त्यामुळं पाच ग्रॅम प्रति लिटर, पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पं पंधरा लिटर पाण्यासाठी आपण फवारणी करायची आहे. साडेसातशे ग्रॅम प्रति एकर क्षेत्रासाठी आपण याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्याबरोबर मिक्स करून आपण सागरिका हे इफको कंपनीचं समुद्री शैवाळ टॉनिक आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे चाळीस मिली यामध्ये मिक्स करून आपण फवारणी करू शकता. एक किंवा दोन किंवा तीन फवारणी आपण याच्या करू शकता. शेतकरी मित्रांनो, या फवारणीच्या माध्यमातून भरपूर फुलांची संख्या मिळेल, त्याचबरोबर बोंड सेट होतील, फुलं गळणार नाहीत, आपल्याला भरघोस उत्पन्न घेण्यासाठी मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, बोंडांची पक्वता होत असताना झिरो बावन्न चौतीस एन पी के विद्राव्य खत शंभर ग्रॅम अधिक सागरिका टॉनिक चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करावी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर पिकाची बोंड लवकर फुटत नसतील तर आपण या ठिकाणी झिरो झिरो पन्नास हे शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपण आपल्या कपाशी पिकाचं खत नियोजन करून पहा, आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.